स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. आज आहे सत्तावीस जानेवारी आणि पहाटेचे वाजलेले आहेत पाच. मी आवरले, निघाले, आता पोरं झोपलेत. तर चला बघा सकाळचं व्ह्यू गावाकडला. आहो पण तयार आहेत. चला, खूप लांबला प्रवास आहे, तुम्ही पण चला सोबत. चलो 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 चला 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 चला.
माझ्या मागं काय आहे?
ती मारत्या न मारत्या कितीतरी ती त्याला
शेपट बघ शेपट.
ह्याला तर किती मारतो आम्ही.
त्याला बी फिरायला येऊ वाटतं. केसर खाल्ला असेल. <laughs> ए राजा चल.
इकडे बा, बस
अरे खरंच आले की. चल येतो माझ्यासोबत. बाय. पोरांना ध्यान ठेव हा. समर्थ कॅनलकडे जाईल. जाऊ बघू, झाले काम लवकर तर लवकर येते. बाय. आहो बाय. आहो गेले मला सोडून.
तर ही आहे आणि ताईचं घर, किचन तुम्ही बघू शकता. तर छोटंसं किचन आहे त्यांच्या, दुसऱ्या रूम दो दोन आहेत दुसरीकडे आणि पाठीमागं त्यांचा कारखाना.
तर ह्या कोरोची मध्ये आवाज बघा.
ठीक आहे का? हाय.
आवाज बघा की आवाज. मी आवाजासाठी केली.
ठीक आहे का? ठीक आहे का? तूप खायचं येतो थोडं थोडं सवयला. चांगला.